नमस्कार, Bolu Barach Kahi या युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनापासून सहर्ष स्वागत. मी अँकर सौरभ शिंदे आपल्या समोर आज Bolu Barach Kahi या युट्यूब चॅनलमध्ये आपण मुद्दा घेऊन येत आहे. Dimbhe धरणाच्या विषयी आपण चर्चा करणार आहे. खरं तर Dimbhe धरण, ज्याला विस्तृत नाव असं आहे हुतात्मा बाबू गेनू जलाशय, याचा इतिहास जर पाहिला असेल तर इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये या धरणाचं काम चालू झालं. मग याच्यामध्ये aambegav असेल, कोलतावडे असेल, बोरघर असेल, असे असंख्य गावे या आंबेगावच्या कुशीमध्ये वसल्यानंतर येथे मोठ्या प्रमाणात जलाशय तयार झालं. आणि तयार झाल्यानंतर कुठे ना कुठेतरी पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा यांना पाणी पुरवण्याचं काम हे मोठं जलाशय या ठिकाणी पाहू शकता. आज या धरणाची पातळी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आज साठ ते सत्तर टक्के पाण्याचं धरण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मोठ्या क्षमतेने काही दो अजून एका दोन आठवड्यामध्ये पूर्ण क्षमतेने शंभर टक्के धरण भरेल. आणि याच्यात महत्वाचं असं की हे धरण पूर्ण झाल्यानंतर अहमदनगर पुणे जिल्ह्याला वरदान असलेलं हे धरण आहे. आणि याच्यामध्ये जर पुणे जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर हे गोड गोड नदीवर धरण वसलेलं आहे. मग याच्यामध्ये कोणकोणत्या तालुक्याला हे धरण पाणी पुरवतं, तर प्रामुख्याने हे धरण ज्या तालुक्यामध्ये आहे ते aambegav या तालुक्यामध्ये आहे. आणि याचा विस्तृत साठा हा पुढे पुढे शिरूरमध्ये, पारनेरमध्ये आणि तसेच नगरमध्ये याचा पाण्याचा विसर्ग केला जातो. जर याची क्षमता जर पाहिली असेल तर आपण या बाजूला पाहू शकता, याची जर क्षमता पाहिली असेल तर याची लांबी आठशे बावन्न एवढी लांबी आहे आणि उंची सदुसष्ट पॉईंट दोन इतकी लांबी आहे. आणि त्याची क्षमता जर पाहिली असेल तर तीनशे ब्याऐंशी क्षमतेच्या मानाने भरपूर मोठ्या क्षमतेने हे धरण या ठिकाणी पाहायला भेटते. त्याचप्रमाणे हे क्षेत्रफळ पण पाहू शकता की पस्तीस हजार तीनशे एक्क्याण्णव क्षेत्रफळ या साईडने पाहू शकता, पस्तीस हजार तीनशे एक्क्याण्णव क्षेत्रफळ लांबीचं आहे, ज्यामध्ये जे आडवे क्षेत्रफळ आहे ते सदुसष्ट हजार पाचशे सत्याऐंशी या ठिकाणी आहे. आणि याच धरणावर किती विद्युत तयार होते, विद्युत वॅट तयार होतात, तर त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर पाच मेगावॅट विद्युत क्षमतेचं हे Dimbhe धरण आहे. तुर्तास तरी आपण पाहिलं असेल या Dimbhe धरणावर जे राजकारण पेटलं आहे की इथून बोगदा जाणार आहे का, त्याचप्रमाणे इथून जर पाणी गेलं तर aambegav, Shirur या लो, लोकांनी करायचं काय, लोक या पाण्यासाठी बचाव समिती उभारणार का, या तुर्तास तरी राजकारणातल्या गप्पा आहे. पण तुर्तास हे धरण इथल्या लोकांसाठी खूप मोठ्या पद्धतीने वरदान आहे. आपण पाहू शकता की पूर्ण सत्तर ते ऐंशी टक्के क्षमतेने धरण आता तरी सध्या आपण लाईव्ह अपडेट या ठिकाणी घेतोय, सत्तर टक्के धरण या ठिकाणी भरलेलं आहे. पण याच धरणाच्या विषयी राजकारणामध्ये मोठ्या पद्धतीने वार प्रतिवार, विरोधी पक्षांच्या भूमिका या असंख्य या भूमिका या ठिकाणी गाजवत आहे.
तुर्तास या धरणातला बोगदा पुढे जातोय का या पुढच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या Bolu Barach Kahi या चॅनलमध्ये आपण नक्की घेणारच आहे. पण तुर्तास या Dimbhe धरणाच्या विषयी आपलं काय मत आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Bolu Barach Kahi या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.